हॅलो, मी निकिता. तर मी ना आज मस्त असे काजू आकाराचे शंकरपाळे केलेले आहेत. एकदम मस्त लेयर्सवाले शंकरपाळे मी आज बनवलेले आहे. रेसिपी तीच, पण आकार नवीन असला की मुलांना खायलाही खूप मजा येते. तर मी त्याच्यासाठी घेतलेला आहे 1 कप मैदा घेतला आहे, त्याच कपानं अर्धा कप गव्हाचं पीठ घेतलं आहे, तसंच अर्धा कप हा आपला घरातला बारीक रेग्युलर असा रवा मी घेतलेला आहे. तर ते आणि नंतर आहे ना मस्त असं जिरं मी 1 चमचा जिरं हे कुटून घेतलं आहे जाड बारीक असं आणि ते घातलेलं आहे. त्याची चव एकच नंबर येते आपल्या शंकरपाळ्यांना, त्याचा फ्लेवरही मस्त येतो. तसंच मी ओवा घेतलेला आहे जो की क्रश करून टाकला आहे. चवीपुरता मीठ घेतलेलं आहे. आणि ना मी इथे आपला हा जो पोहे खायचा चमचा असतो त्याच्यानं ही 4 चमचे तेल मी गरम केलेलं आहे आणि त्याचं मोहन घातलेलं आहे. इथे मी तुपाचं मोहन नाही वापरत आणि इथे तेलाचंच मोहन आपल्याला घालायचं आहे. तेल गरम असल्यामुळे मी चमच्याच्या मदतीने सगळं पीठ एकत्र केलं आहे, तेल लावून घेतलं. असा लाडू वळला गेला पाहिजे आपल्या पिठाचा. तर आपलं मोहन हे परफेक्ट असं लागलेलं आहे. तर रेग्युलर पाणी घेतलं आहे मी नॉर्मल आणि ते थोडं थोडं घालून सनी आपल्याला असं घट्टसर असं पीठ मळून घ्यायचं आहे. याचंवालं असं एकदम आपल्याला पातळ असं म्हणजे असं नरम पीठ नाही करायचं आहे आपल्याला, घट्टसर असं आपल्याला याचं पीठ करून घ्यायचं आहे. तर बघू शकता तुम्ही. तसंच मी ना पीठ मळल्यानंतर आपल्याला तेल लावून चांगलं पीठ हे चोळून घ्यायचं आहे, जेणेकरून आपला रवा असा मस्त फुलतो आणि पीठही आपलं चांगलं चोळलं जातं. आणि नंतर आपल्याला पिठाला आराम द्यायचा आहे निदान 5-6 मिनटं तरी. तसंच मी साईडला पाटल्याला तेल लावून घेतलं आहे आणि थोडासा गोळा घेऊन आपल्याला याची छान अशी पातळ पोळी लाटून घ्यायची आहे मस्तपैकी. तर ह्या शंकरपाळ्यांची आपल्याला ही आपल्याला पदरवाले शंकरपाळे करायचे ना, म्हणजे लेयर्सवाले, तर त्याच्यासाठी आपल्याला मस्त अशी पोळी लाटून घ्यायची आहे. तर एकदम पातळ पण नाही केली मी आणि असं जाड पण नाही, बघू शकता तुम्ही. तर आता मी इथे मस्त सगळ्या पोळ्या अशा मी लाटून घेतलेल्या आहेत आणि आपल्याला आहे ना साटा तयार करायचा आहे. तर मी इथे ह्याच चमच्याने 2 चमचे तूप घेतलेलं आहे आणि ते 2 चमचे म्हणजे आता एकदम मी असं भरलं होतं चमचा, तर तसंच मी असं 2 चमचे म्हणू शकतो आपण असं मैदा घेतला आहे. आणि आपल्याला इथे ना साटा तयार करून झाल्यानंतर आपल्याला याचे लेयर्स तयार करायचे. म्हणजे की आता मी खाली पोळी घेतली, त्यावर साटा लावला, ब्रशच्या मदतीने सगळीकडे लावला मी साटा आणि त्याच्यावर दुसरी पोळी ठेवून घेतली. तर अशीच मी सगळ्या पोळ्या लाटल्या होत्या, ते एकमेकांवर हे लावून घेतल्या म्हणजे ठेवून घेतलेल्या आहेत साटा लावून सने.
जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक करा, नाही आवडले तर डिसलाईक करा, काही हरकत नाही. आणि तुम्हाला जर कधी क्लाउड किचन चालू करायचं असेल, घरात बसून बिझनेस करायचा असेल तर प्लीज मला तुम्ही सबस्क्राईब करा आणि मला कमेंट करा. मी नक्की सगळ्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करेल, मी क्लाउड किचन कसं स्टार्ट केलं ते. आता बघू शकता तुम्ही, मी ते सगळे हे लावून घेतलेलं आहे पोळी आणि मी ना थोडंसं लाटून घेते सगळीकडे. थोडं थोडं लाटायचं आपल्याला, जास्त एकदम बारीक नाही करायचं. बघू शकता तुम्ही, एवढं जाड आपल्याला हे ठेवायचं आहे. तर इथे पाटल्यावर माहत नव्हतं म्हणून मी गॅस ओट्यावरच ठेवलं. ओटा क्लीन करून घेतला आधी. जर तुमच्याकडे मोल्ड असेल तर तुम्ही मोल्ड घेऊ शकता. मी अशी डब्बी घेतली, माझ्याकडे होती तर. असे काजूचे आकार मी कापून घेतलेले आहे. तर बाजूलाच मी ना तेल पण ठेवून दिलेलं आहे गरम करायला. तर मी इथे सगळे काजूच्या आकाराचे शंकरपाळे कापून घेतलेले आहे. बघू शकता तुम्ही किती छान लेयर्स दिसू राहिले आपल्याला. तर ह्या शंकरपाळ्यांवर टाकायचा म्हणजे एक मसाला बनवायचा असेल तुम्हाला तर तुम्ही बनवू शकता. तर त्याच्यासाठी ना मी एक चमचा आपलं घरातलं जे काश्मीरी लाल मिरची पावडर आणि अर्धा चमचा काळी मिरी पावडर, त्याचं अर्धा चमचा आपल्याला मीठ आणि अर्धा चमचा आपल्याला काळं मीठ आणि अर्धा चमचा जलजिरा पावडर घ्यायचं. सगळे मसाले एकत्र करायचे आणि शंकरपाळे तळल्यानंतर आहे ना गरम गरम असताना आहे ना आपल्याला तो मसाला त्याच्यावर भुरभुरायचा आणि सगळं लावून घ्यायचा शंकरपाळ्यांना. एकच नंबर हे आपले शंकरपाळे लागतात चवीला. तर तुम्ही तो मसाला ट्राय करू शकता. मी बनवला नाही आहे म्हणजे तो मसाला मी बनवते दरवेळेस, पण मी ह्यावेळेस आहे ना हे शंकरपाळे मुलांसाठी बनवले होते ना, म्हणून मी तो मसाला मी टाकला नाही. माझ्या घरात लहान मुलं आहे म्हणून. तुम्ही बनवून बघा तो मसाला, खूप मस्त होतात शंकरपाळे. तर आता मी तेल तापवलं होतं आधी, नंतर सगळे शंकरपाळे त्याच्यात टाकले आणि गॅस हा मध्यमच केला आहे. गॅस हा फुल पण नाही आहे आणि एकदम बारीक पण नाही आहे. आणि मग नंतर हळूहळू सगळे शंकरपाळे मी तळून घेतले. बघू शकता तुम्ही किती मस्त त्याला लेयर्स आलेले आहेत. आणि सगळे शंकरपाळे मी तळून घेतले आहे. ही पहिली बॅच मी तळत आहे आणि बघू शकता तुम्ही किती हे कुरकुरीत लागतात आपले हे शंकरपाळे ना. आपण किती दिवस ठेवले हवाबंद डब्यात तरी खराब होत नाही. तुम्ही बनवू शकता, तुम्हाला आवडेल तेव्हा तुम्ही खाऊ शकता. चहासोबतही शंकरपाळे छान लागतात आपले. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि मलाही सपोर्ट करा. मला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. तर तुम्हाला कोणते अजून नवनवीन व्हिडिओ बघायला आवडतील तर तेही मला तुम्ही सांगा, मी नक्की ते रेसिपीज बनवत जाईल. तर बघू शकता तुम्ही किती मस्त शंकरपाळे झाले. भेटूया ना पुढच्या व्हिडिओमध्ये.